ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना जालना जिल्ह्यासह महाराष्ट्रात बंदी घाला. जालन्यातील रामनगर परिसरातील मराठा आणि ओबीसी बांधवांचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. जालन्यातील रामनगर आणि परिसरातील मराठा आणि ओबीसी बांधवांनी काढला अंबड चौफुली ते पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत पायी मोर्चा. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे जालन्यात येऊन जाती जातीमध्ये वाद लावण्याचं काम करत असल्याचा आरोप देखील यावेळी आंदोलकांनी केला. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना जालना जिल्ह्यासह महाराष्ट्रात बंदी घालावी या मागणीसाठी जालन्यातील रामनगर आणि परिसरातील मराठा आणि ओबीसी बांधवांनी एकत्र येत आज दिनांक बावीस रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता अंबड चौफुली ते पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढलाय. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे जालन्यात येऊन जाती जातीमध्ये वाद लावण्याचं काम करत असल्याचा आरोप देखील यावेळी आंदोलकांनी केलाय. काही दिवसांपूर्वी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी जालन्यात येऊन जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी रामनगर येथील जुन्या वादातून झालेल्या वादाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप निवेदनकर्त्यांनी केला आहे. दरम्यान आज जालन्यातील रामनगर आणि परिसरातील मराठा बांधवांनी एकत्र येत अंबड चौफुली ते जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढून जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलंय. यावेळी मराठा आणि ओबीसी बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
रामनगर या ठिकाणी शेजूळ परिवार आणि यज्ञकर परिवार यांचा जो पारंपरिक जुना वाद आहे, तो वाद काय आणि कशामुळे आम्हाला माहिती नाही, परंतु या दोन परिवाराचा वाद असताना आता मला असं वाटतं एक महिन्यापूर्वी या दोन परिवाराचा वाद झाला. त्यानंतर गुणरत्न सदावर्ते नावाचा मराठा द्रोही आणि महाराष्ट्र द्रोही वकील जालना दौऱ्यावर आला आणि या दोन घराण्याच्या दोन परिवाराच्या वादाचा त्या ठिकाणी रूपांतर त्यानं जातीवाद करण्यामध्ये लावला आणि जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या वादाचा फायदा घेऊन त्याने केला.